नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण बरेच शेतकरी बांधव कुठलेही पीक करत असताना केळी असू द्या, तुमचं ऊस असू द्या किंवा कुठलीही फळबाग असू द्या, शेणखत आणून शेतामध्ये डायरेक्ट ओलं शेणखत असते ते आणि ते ओलं शेणखत टाकतात. ओलं शेणखत न टाकता शेतकरी बांधवांनो, ते ओलं शेणखत आपण आपल्या आणून थोडं एक 3-4 महिनं एक ढीग मारायचा आहे. ढीग मारताना पण शेतकरी बांधवांनो बराच मोठी हाईट त्या ढिगाला द्यायची नाही, कारण 3 ते 4 फूट उंचीचा ढीग पाहिजे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये बॅक्टेरियाची वाढ बऱ्यापैकी होते. आणि हे शेणखत टाकत असताना आपण ह्या शेणखतामध्ये आपण जसं की <clears throat> बुरशीचा प्रादुर्भाव जास्त होतो आपल्या पिकामध्ये टाकल्यानंतर, त्यासाठी आपण ट्रायको, सोडो, पॅसिलो हे जे जीवाणू आहेत, हे जीवाणूचे कल्चर आपण शेणखतावरती जीवाणूच्या कल्चरचं पाणी जर शिंपडलं थोडं थोडं एक 10-15 दिवसांनी एकदा, आणि ह्याची पलटी मारली एक 20-25 दिवसांतर JCB साह्याने, तर ह्याचा रिझल्ट अत्यंत चांगला मिळणार आहे शेतकरी बांधवांनो. हे जीवाणू कशात सांगतो मी तुम्हाला शेतकरी बांधवांनो, तर जीवाणू हे आपल्या जमिनीचा मित्र आहे शेतकरी बांधवांनो. जीवाणू म्हणजे आपल्या जमिनीचा आचार्य आहे. आपण जे टाकलेले सर्व खत आहेत हे अपटेक करून द्यायचं काम हे जीवाणू करतात. तसंच जसं की KSB, PSB, Azotobacter, tricho, pseudo, पॅसिलो हे जे वेगवेगळे प्रकारचे बॅक्टेरिया आहेत त्यांचं कामच आहे आचार्याचं जमिनीमधले. त्यामुळे बॅक्टेरिया इथून पुढे वापरणं गरजेचं आहे. खरं म्हणायचं शेतकरी बांधवांनो, तर मागच्या 20-25 वर्षापूर्वी आपण ह्या शेतामध्ये जीवाणू कल्चर वापरत होतो तर नाही. त्यावेळी शेतकरी बांधवांनो आपली जमीन सुपीक होती, आपली जमीन आता नापीक होत चालली. त्यामुळे शेतकरी बांधवांनो इथून पुढे आपल्या जमिनीला बॅक्टेरिया वापरणं गरजेचं आहे. एक 5-6 दिवसाच्या अंतराने ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी मारणं गरजेचं आहे. हे पाणी मारून झाल्यानंतर आपल्याला ह्या पाण्यावरती आपल्याला जे आपले कल्चर असतंय ट्रायको आणि सुडोमोनास, हे कल्चरचं पाणी आपल्याला शिपडायचं आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये बॅक्टेरियाची वाढ बऱ्यापैकी होईल. पाणी शिपडताना फक्त वल्यामध्ये शिपडायचं आहे, म्हणजे त्याच्यात बॅक्टेरिया वाढतील. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.